नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 19 सप्टेंबर. 19 सप्टेंबरचा आपण पाहतोय महत्वाचे 20 प्रश्न. मित्रांनो, रोजचे 20 प्रश्न असतात आणि आपण जर नवीन असाल नक्की आपल्या युट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होईल. ठीक आहे, आपण सुरू करूया मित्रांनो. लक्षात ठेवा, आजचा दिवस आहे 19 सप्टेंबर. 19 सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी आपण पाहतोय. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे की भारतातील पहिली पेपरलेस निवडणूक कोणत्या राज्यात पार पडली आहे? राज्य विचारले तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यात पार पडलेली आहे. काही आहे की मध्य प्रदेश निवडणूक आयोगाने पंचायत पोटनिवडणुकीत ऐतिहासिक पाऊल उचललं. भोपाळ जिल्ह्यातील है ना बोरासिया विकास गटातील ऋतुवा रतनपूर ग्रामपंचायतीमध्ये देशातील पहिले पेपरलेस मतदान केंद्र सुरू केले. नुकत्याच पेपरलेस मतदानात 84% लोकांनी मतदान केलेलं आहे. भोपाळ म्हणजे MP Bhopal, Borosia तालुका, ऋतुवा रतनपूर गावामध्ये केले. लक्षात ठेवा, पेपर खूप महत्वाचा असे प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, पुढचा 2 नंबर, 8वी आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 भारताने जिंकली असून भारत किती वेळा जिंकला आहे? मित्रांनो, ही कोठे होणार होती, आपण त्याचा पूर्ण मागोवा घेतला आणि आज आपली झालेली आहे, आपण चेक करतोय. लक्षात ठेवा, सगळ्यात पहिलं भारताने पाचव्यांदा जिंकलं. उत्तर काय, भारताने पाचव्यांदा ही ट्रॉफी जिंकलेली आहे. हॉकीशी संबंधित आहे. कुठे? हॉकीशी संबंधित आहे. भारताने आतापर्यंत 5 वेळा जिंकली आहे. विजेता सध्या भारत, उपविजेता चीन आहे. 8 ते 17 सप्टेंबर 24 दरम्यान 8वी आवृत्ती 2011 एक ऍक्च्युली पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, ही 8वी आवृत्ती लक्षात ठेवा, थोडस चूक झाली तर हो 24ची, ठीक आहे. आणि 8वी म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो, 8वी आवृत्ती 2011ला त्याची सुरुवात झाली. ठीक आहे, असा पॉइंट आहे. ठिकाण हुलुनबुर, चीन. चीनचा 1-0 असा पराभव, म्हणजे 1 गोल आपल्या चीनचा 0 आहे आणि भारत जिंकलाय. ठीक आहे, हॉकी इंडियाकडून प्रत्येक खेळाडूला 3 लाख रुपये मिळणार आणि सपोर्ट स्टाफला 1.5 लाख मिळणार. भारताने आतापर्यंत 5 वेळा आशियाई चॅम्पियनशिप जिंकली आहे. केव्हा केव्हा? 11 मध्ये पहिल्यांदा जिंकली, सुरुवात 11 झाली तर 11 जिंकली, 16, 18, 23, 24. ठीक आहे, 5 वेळा जिंकलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की South Indian International Movie Awards 24 पुरस्काराची घोषणा झाली असून सर्वोच्च चित्रपट कोणता आहे? सर्वोच्च चित्रपट म्हणजे जेलर आहे. कोणता आहे? जेलर आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं तमिळ चित्रपटाला ही दिलेला पुरस्कार लक्षात ठेवा, है ना, South Indian International Movie Award त्याला सीमा म्हणतात आपण. ठीक आहे, सर्वोत्कृष्ट चित्रपट जेलर आहे, अभिनेता आहे चियान विक्रम आहे, अभिनेत्री आहे नयनतारा, अन्नपूर्णा पिक्चर, आणि अभिनेत्री समीक्षक आहे शिवा कार्तिकेयन आणि अभिनेत्री समीक्षक आहे ऐश्वर्या राय. ऐश्वर्या पिक्चर पोनियन सेल्विन 2, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणे सगळं डिटेल घेतलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेचे माजी अर्थमंत्री वर्णभेद विरोधी लढणारे 75 वर्ष निधन झाले, त्यांचे नाव काय आहे? तर उत्तर आहे प्रवीण गोर्धन.
है ना. प्रवीण गोर्धन हे त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे की असा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, कारण का त्यांचा संबंध कोणाशी? दक्षिण आफ्रिकेशी. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दिल्ली सरकार सध्या मुख्यमंत्री पदी कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे आतिशी मार्लोना, है ना. ऍक्च्युली आपले जे अरविंद केजरीवाल होते त्यांनी हे पद सोडले आणि आतिशी यांच्याकडे मुख्यमंत्री पद दिले. ठीक आहे, दिल्लीच्या आतिशी मुख्यमंत्री होणार आहेत, लक्षात ठेवा. पहिल्या महिला मुख्यमंत्री सुषमा स्वराज आणि भारताच्या पहिल्या मुख्यमंत्री सुचेता कृपलानी आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, दिल्लीच्या पहिल्या सुषमा स्वराज, दुसऱ्या शीला दीक्षित आणि तिसऱ्या महिला कोण झाल्या आता? आतिशी मार्लोना, लक्षात ठेवा. ठीक आहे, दिल्ली तिसऱ्या मुख्यमंत्री आतिशी मार्लोना आहेत आणि ह्या आठव्या मुख्यमंत्री आहेत. जन्म 8 जून 1981, दिल्ली, आहे ना. इतिहासमध्ये मास्टर्स ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी 2013 मध्ये आप पार्टी कधी जॉईन केली? 2013 मध्ये जॉईन केली. ठीक आहे, 2015 खांडवा जल सत्याग्रहामध्ये भाग घेतला त्यांनी 15 मध्ये, लक्षात ठेवा. 15 ते 18 मनीष सिसोदिया यांचे सल्लागार म्हणून काम केले त्यांनी आणि 2019 लोकसभा निवडणुकीत हारल्या होत्या. 20 दिल्ली विधानसभा निवडणूक त्यांनी जिंकल्या आहेत आणि आपच्या गोवा युनिटच्या इन्चार्ज 2023 कॅबिनेट मंत्रीपद त्यांना भेटलेलं आहे. हे सगळ्या कुणाचा आहे? मग अतिशी मार्लोनाचा आहे, लक्षात ठेवा. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे त्यांचा इतिहास. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सहावा प्रश्न, भारताचा 85वा ग्रँडमास्टर खालीपैकी कोण आहे? ठीक आहे, ऍक्च्युली उत्तर आहे पी श्याम निखिल. काय आहे की तमिळनाडूतील पी श्याम निखिलने उल्लेखनीय कामगिरी 85वा ग्रँडमास्टर जीएम बनून भारतीय बुद्धिबळ इतिहासात त्याने नाव कोरलं. ऍक्च्युली त्यांची सुरुवात झाली मित्रांनो 8व्या वर्षी, है ना. 8 वर्षी त्यांनी सुरुवात केली, आज 31व्या वर्षी त्यांनी काय मिळवलं? ग्रँडमास्टर हा किताब मिळाला. खासियत आहे, दुबई पोलीस मास्टर बुद्धिबळ स्पर्धेत त्यांना प्रतिष्ठित जीएम मानांक त्यांना मिळाला. त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण झाली. ऍक्च्युली 2 पॉईंट 12 वर्षी भेटले तर 1 पॉईंट राहिला होता, तो सध्या त्यांना मिळाला आणि आज त्यांचे काय पॉईंट आहे की बाबा ग्रँड मास्टर 85 झालेले आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन मित्रांनो सातवा, कोणत्या देशाने तीव्र दुष्काळात भूक कमी करण्यासाठी 200 हत्ती मारण्याचा निर्णय घेतला? उत्तर आहे झिम्बाब्वे देश. झिम्बाब्वे देशाने हा निर्णय घेतलाय, लक्षात ठेवा की 200 हत्ती मारण्याचा. ठीक आहे, पुढं दुष्काळ पडलाय, एलिनो त्यांच्या इथे आलेला आहे, त्यासाठी तो दुष्काळग्रस्त वातावरण झाले, त्यासाठी त्यांनी सरळ सरळ हे केलेलं आहे. ठीक आहे, पुढे 29 सप्टेंबर ते 25 नोव्हेंबर 2024 दरम्यान पृथ्वीला तात्पुरता लघुग्रह मिळणार आहे, त्याचे नाव काय? ऍक्च्युली नासाने सांगितलंय. ठीक आहे, नासाने पाहिलंय दुर्बिणीतून म्हणून ते सांगतायत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा तर नाव काय त्याचं मित्रांनो लक्षात ठेवा. तर काय उत्तर आहे? PT5. त्याचं नाव काय मित्रांनो? PT5, लक्षात ठेवा. त्याचं नाव काय? PT5 आहे. बघा लघुग्रह आपला चंद्र आहे, लक्षात ठेवा. पण PT5 नावाचा नवीन लघुग्रह कधीपर्यंत असणार आहे? 25 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला तो मिळणार आहे. ठीक आहे, हा 29 सप्टेंबर 25 नोव्हेंबर 24 पर्यंत पृथ्वीला लघुग्रह PT5 नावाचा तात्पुरता साथीदार असेल. लघुग्रह 2 महिने आपल्या ग्रहाभोवती प्रदक्षिणा घालेल, मिनी मून प्रमाणे काम करेल. तथापि उघड्या डोळ्यांना किंवा अगदी हौशी दुर्बिणीने दिसणार नाही, कारण तो खूप अस्पष्ट आहे. ठीक आहे. मिनी मून म्हणजे काय सर? मिनी मून हा एक छोटा लघुग्रह आहे. पृथ्वीच्या गुरुत्व आकर्षणाने तात्पुरता तो पकडला जातो. आपल्या कायमस्वरूपी चंद्राच्या विपरीत मिनी मून थोड्या काळासाठी राहतात आणि नंतर ते दूर जातात. आणि त्याला क्षुद्रग्रह 24 PT5, ज्याचा आकार सुमारे 10 मीटर 33 फूट आहे, लघु चंद्रापैकी एक असेल. पृथ्वीच्या जवळच्या काळात आलेल्या चंद्रामध्ये थोडक्यात परिभ्रमण सुद्धा तो करेल. म्हणजे खासियत काय PT5 नावाचं लक्षात ठेवा. ठीक आहे. चला पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन 9वा, बुकर पुरस्कार 24 साठी किती अंतिम स्पर्धकांची निवड करण्यात आली आहे? ऍक्च्युली हा नोव्हेंबरच्या काळामध्ये तो बुकर पुरस्कार ठरवतात. त्यापैकी 6 लोकांचे शेवटचे नामांकन झाले. किती लोकांचे? 6. त्यात 5 महिला आहेत लक्षात ठेवा आणि एक मेल आहे, फक्त एक पुरुष आहे. खासियत लक्षात ठेवा, टोटल 6 लोकांचं. मी नाव सुद्धा घेतले तिथे. पर्सिवल एरवेट जेम्स लक्षात ठेवा, अमेरिकेचे आहेत. सामंता हार्वे आर्बिटल युकेचे आहेत. हा, रचेल कुशनर क्रिएशन लेक अमेरिकाचे आहेत. आयोजित एनी मायकल्स कॅनडाचे आहेत. ठीक आहे. आणि खासियत आहे the safe keep Yale van der Wouden नेदरलँडचे आहेत आणि यांची पहिली कादंबरी आणि पहिल्या कादंबरीचं नॉमिनेशन मिळालेलं आहे. आणि सहावी व्यक्ती स्टोन यार्ड भक्ती चार्लेट वूड ऑस्ट्रेलियाचे. ठीक आहे. सगळे 6च्या 6 नावं लिहून घ्या. आपल्याला पेपरला प्रश्न विचारतील की बुकर कोणाला मिळते येईल, पण नॉमिनेशन लास्ट मोमेंटचे कोण होते ते सुद्धा पेपरला येऊ शकतात. ठीक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा. क्रीडा क्षेत्रात डोपिंग विरुद्ध जागतिक लढ्यात भारत बैठकीचे आयोजन केले असून ते कुठे होणार आहे? तर आपल्या नवी दिल्लीमध्ये होणार आहे. कुठे होणार आहे? नवी दिल्लीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. क्रीडा क्षेत्रातील डोपिंग विरुद्धच्या जागतिक लढ्यात भारत आपल्या भूमिकेचा भाग म्हणून 17 ते 18 सप्टेंबर 24 रोजी नवी दिल्ली येथे दोन महत्वाच्या आंतरराष्ट्रीय बैठकीचे आयोजन करणार आहे. जे बैठक खेळातील डोपिंग विरुद्ध आंतरराष्ट्रीय अधिवेशनाचा एक भाग आहे, जिथे देश डोपिंग विरुद्ध प्रयत्नांवर चर्चा करण्यासाठी, सुधारण्यासाठी एकत्र येतो आणि त्यासाठी खूप देशचे लोक सुद्धा एकत्र येतात. त्यासाठी आपल्याला डोपिंग विरोधी आपण काम करण्याचं काम करतोय. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, 17 सप्टेंबर रोजी पेरियार PV Ramaswamy यांची कितवी जयंती आहे? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, 146वी जयंती आहे, है ना. आता PV Ramaswamy जर पाहायला गेलं, एक तमिळनाडू प्रसिद्ध समाजसुधारक आणि तर्कवादी पेरियार EV Ramaswamy यांची 146वी जयंती आहे. खासियत आहे, तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी श्रद्धांजलीचे नेतृत्व करत पेरियार यांना सामाजिक न्याय आणि सन्मानासाठी महत्वपूर्ण योगदान सन्मानित केले. ठीक आहे. प्रारंभिक जीवन त्यांचं पाहायला गेलं, 1879 जन्म, तमिळनाडूतील इरोड येथे. कुठं? इरोड येथे. ते काँग्रेस पक्षाचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. आपल्या राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. तथापि पक्षाने जातीचे प्रश्न कसे हाताळावेत, काँग्रेस चालवल्या जाणाऱ्या शाळेत ब्राह्मण आणि ब्राह्मणोत्तर विद्यार्थी वेगळे करणे आणि याविषयी असहमत होते. या अनुभवामुळे त्यांना पक्षाच्या सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यांनी पक्ष सोडला आणि स्वतःच्या परिपूर्ण त्यांनी काय केलं की एक आपल्या समाज सुधारणा करण्याची त्यांनी एक दृष्टी घेतली. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प 24-25च्या घोषणेनुसार NPS वात्सल्य 18 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत कोणाच्या हस्ते उद्घाटन केले? बघा लक्षात ठेवा, ठीक आहे, NPS वात्सल्य, ठीक आहे, तर उत्तर आहे लक्षात ठेवा निर्मला सीतारामन आपल्या देशाच्या कोण आहेत? अर्थमंत्री, यांनी ह्याचं उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 13वा, कोणत्या देशाच्या थिअरी ब्रेटन यांनी सप्टेंबर 24 मध्ये EU आयुक्त पदाचा राजीनामा दिला? तर ते फ्रान्सचे होते. कुठले होते? फ्रान्स देशाचे युरोपियन युनियनचे ते कोण होते मित्रांनो? आयुक्त होते, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन 14वा, ब्लॉकचेन अनालिटिकल्स कंपनी है ना चॅनेलिसिस नुसार कोणता देश सर्वात लोकप्रिय क्रिप्टो मार्केट आहे? तर आपला देश भारत. भारत हा क्रिप्टो मार्केट पॉवरफुल आहे, लक्षात ठेवा यांच्या अहवालानुसार. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 15वा, नुकतीच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या महासंचालकपदी, खासियत आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे अनुराग गर्ग यांची निवड करण्यात आलेली आहे. अनुराग गर्ग लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन 16वा, नुकतेच नव्याने बांधलेले सिद्धेश्वरी मंदिराचे उद्घाटन कोठे झाले? तर उत्तर आहे त्रिपुरामध्ये झाले. युपीचे मुख्यमंत्री गेले तर उद्घाटन संबंधी लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा क्वेश्चन 17वा, अलीकडे कोणत्या देशाने पोलिओ लसीकरण मोहीम स्थगित केले, म्हणजे पूर्ण बंद केले है की नाही, असे कोणता देश आहे? तर उत्तर आहे अफगाणिस्तान देश आहे. कोणता देश आहे? अफगाणिस्तान देशाने पूर्ण बंदी घातली आहे. पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, 15 सप्टेंबर रोजी 76वा एमी अवॉर्ड 24 कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आले? उत्तर आहे लॉस एंजलिसमध्ये ते आयोजन करण्यात आलं होतं, लक्षात ठेवा. लॉस एंजलिसमध्ये 15 सप्टेंबर रोजी आयोजन केलं होतं. सादर केलं Academy of Television Arts and Science लक्षात ठेवा. टेलिव्हिजन आणि उदयोन्मुख मीडिया परफॉर्मन्स त्यांना दिले जाणारा सर्वात प्रसिद्ध पुरस्कार आहे. त्याची सुरुवात 25 जानेवारी 1949 झाली. उत्कृष्ट नाटक मालिका शोगुन आहे, विनोदी मालिका हॅक्स आहे, है ना. नाटक मालिकेतील उत्कृष्ट मुख्य अभिनेता हेरिक्यू सनडा शोगुन, मालिकेतील अभिनेत्री अन्ना सवई. ठीक आहे, उत्कृष्ट मुख्य अभिनेता Jeremy Allen White the Bear, है ना. अभिनेत्री जेन स्मार्ट हॅक्स पिक्चरला, आणि उत्कृष्ट मर्यादित किंवा संकलन मालिका बेबी रेनडियर लक्षात ठेवा. बेबी रेनडियर हे लक्षात असावा आपल्याला, काय? बेबी रेनडियर लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळं एकदा लिहून घ्या हाताखाली, जेणेकरून नोट्स मध्ये सगळ्यात पहिलं छानपैकी पॉवरफुल करा. चला कालचा प्रश्न होता 19वा, टिंबटिंबच्या कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेल्या फिनटेक स्टार्टअपने रुपी पे आणि येस बँक यांच्या भागीदारीत भारतातील पहिले multi brand co branded credit card सुरू केले. कोणते? तर पीओपी हे फ्लिपकार्टने सुरू केलेलं आहे. आणि आजचा प्रश्न महत्वाचा जो 20वा आपल्यासाठी आहे की चर्चेत असलेली प्रतिभा अनमोल खरब, प्रतिभा अनमोल खरब कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे टेबल टेनिस, बॅडमिंटन, घोडेस्वार यापैकी नाही. आणि तिचा त्याला पहिला पुरस्कार मिळाला, लक्षात, पहिला जीत हासिल झाली त्या गेमची. टेबल टेनिस, बॅडमिंटन, घोडेस्वार यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे. आणि मी आजचे रोजचे 20 क्वेश्चन आपण कव्हर अप करतो जे आपल्याला प्रत्येक प्रश्नाला महत्वाचं आहे. आणि याच टायमाला उद्या आपण याच वेळेस भेटूया, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीने आणि पूर्णपणे आपण देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.